ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. द्वारकेचा काना निघाला रुक्मिणीला शोधायला. द्वारकेचा काना निघाला रुक्मिणीला शोधायला. संतांची भक्ती पाहून विठ्ठल पंढरीत राहिला. संतांची भक्ती पाहून विठ्ठल पंढरीत राहिला, पंढरीत राहिला. गोरोबाची भक्ती पाहून विठ्ठल चिखल मातीत उडावतो. गोरोबाची भक्ती पाहून विठ्ठल चिखल मातीत उडावितो. मडकी घडवूनी बाजारात विकतो. मडकी घडवूनी बाजारात विकतो. रोहिदासाची भक्ती पाहून जोडे शिवतो पांडुरंग हरी. रोहिदासाची भक्ती पाहून जोडे शिवतो पांडुरंग हरी. जोडे शिवतो पांडुरंग हरी. द्वारकेचा काना निघाला रुक्मिणीला शोधायला. द्वारकेचा काना निघाला रुक्मिणीला शोधायला. संतांची भक्ती पाहून विठ्ठल पंढरीत राहिला. संतांची भक्ती पाहून विठ्ठल पंढरीत राहिला. सावत्याची भक्ती पाहून, सावत्याची भक्ती पाहून मळ्याचं राखण करी. सावत्याची भक्ती पाहून मळ्याचं राखण करी. मोठच पाणी वडी भाजी विकायला नेही. मोठच पाणी ओढी भाजी विकायला नेही. भाजी विकायला नेही. द्वारकेचा काना निघाला रुक्मिणीला शोधायला. द्वारकेचा काना निघाला रुक्मिणीला शोधायला. संतांची भक्ती पाहून विठ्ठल पंढरीत राहिला. संतांची भक्ती पाहून विठ्ठल पंढरीत राहिला, पंढरीत राहिला. धन्यवाद.